आम्हाला पण आमच्या जीवाची काळजी होती. पण एकही विधेयक काम केला नाही. खर तर त्यांच्यावर टीका करत असताना आम्हाला त्यांच्या वयोमर्यादेचा आता भान ठेवावं लागेल. आम्हाला वाटलं होतं की आता रविशेठ पाटील हे निवृत्त होतील. परंतु तसं काय झालेलं नाही. खुर्चीची काय हाव असते हे माजी आमदार रविशेठ पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. की आता ज्या माणसाला चालता येत नाही आणि तरी पण पुन्हा ते विधानसभेला उभे राहिले. जनतेमध्ये एवढा असंतोष आहे एवढा त्यांच्या विरोधात आहे सगळं की मला वाटते आता जनतेला माझ्या सर्व पेण पाली विधानसभा मतदारसंघातील सर्व नऊ तरुण लोकांना तरुण उमेदवार पाहिजे. ज्या ज्या गावात जातात त्या त्या गावात त्यांना विरोध पत्करावा लागतोय. जनता त्यांना विरोध करतोय. रात्री अपरात्री जर फोन करायचं झालं कुठल्या गावातून एखादा इमर्जन्सी काम लागला तर रविशेठ पाटील आता फोन उचलू शकत नाहीत कारण त्यांचं आता वय पूर्ण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये उरले दोन उमेदवार एक अतुल म्हात्रे दुसरे प्रसाद भोईर. कारण हेच सगळे आता तिघे जणच खरे रेसचे घोडे आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीचे अतुल म्हात्रे पण आहेत आणि मशाल घेऊन बसलेले आमचे प्रसाद भोईर पण आहेत. परंतु एकंदर सगळीकडे विचार केल्यानंतर अतुल म्हात्रे यांची कोरी पाठी आहे. ते त्यांच्यावर कुठलाही डाग नाही आहे. एकदम स्वच्छ चरित्राचा माणूस आहे. दुसरं जर विचार केलं तर प्रसाद भोईर हे शिवसेनेची मशाल घेऊन आहे. परंतु जर तुम्ही अतुल म्हात्रेंच्या बॅनरवर बघितलं तर तुतारी पण आहे. त्याच्यानंतर काँग्रेसचा हात पण आहे आणि उद्धव साहेबांचा फोटो पण आहे. याचा अर्थ आम्हाला असं कळते माझ्या एवढंच ज्ञात आहे की महाविकास आघाडीचे अतुल म्हात्रे खरे उमेदवार आहेत. कारण त्यांना अधिकृत त्यांच्याकडं पत्रव्यवहार झालेला आहे. शरद पवार साहेबांच्या पक्षाचा पण त्यांना पाठिंबा आहे. काँग्रेस पक्षाचा पण पाठिंबा आहे. मग सारासार विचार केला तर पुढचे एकशे एक टक्के अतुल म्हात्रे हे आमदार होऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला इतिहास सगळाच माहिती आहे पत्रकारांना जनतेला पण माहिती आहे. एका तीन महिन्यामध्ये काय काय घडलं ते. प्रसाद भोईर हे बीजेपी मध्ये होते. त्याच्यानंतर ते पहिले शेका पक्षामध्ये होते पण त्याच्यानंतर बीजेपीच झाले. आणि एका एक दोन चार महिन्यामध्ये पुन्हा ते अपक्ष म्हणून त्यांनी उमेदवार लढण्याचं त्यांनी जनतेला आव्हान केला. आणि असं काय घडलं की पुन्हा दहा बारा दिवसामध्ये शिवसेने पक्षाची मशाल घेऊन ते उमेदवारी करायला लागले. त्याच्याबरोबर जनता ही संभ्रमात झालेली आहे. आणि मग जनतेच्या मनात एकच आता विषय राहिलेला आहे की शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार माननीय अतुल म्हात्रे साहेब ह्यांनाच आपण निवडून द्यायचं. आणि मग जनतेमध्ये फिरल्यानंतर ते माझ्या पण लक्षात आलं की आपल्याला आता अतुल म्हात्रे साहेबांच्या सोबत राहायला पाहिजे आणि त्यांना साथ द्यायला पाहिजे एवढा होतकरू आहे माणूस. अभ्यासू माणूस आहे. एम आय डी सीचा ज्यावेळेस आमच्यावर इथे शेतकऱ्यावर प्रकल्प राबला लादला आणि प्रकल्प लादत असताना माननीय विधान परिषदेचे आमदार जयंतभाई पाटील यांनी खऱ्या अर्थाने आमच्या शेतकरी संघटनेला सहकार्य केलं आणि सहकार्य करत असताना त्यांनी एम आय डी सी जो आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केलेला आहे तो सध्या तरी तो थांबवलेला आहे.
पण याच्या विरोधात जर तुम्ही अभ्यास केलात तर इथले स्थानिक त्यावेळचे काय एम आय डी सीच्या विरोधात भांडायला आले नाही. जे प्रसाद भोईर आहेत हे पण इथे काय लोकांना सहकार्य करण्यासाठी आलेले नाही. त्याच्यानंतर एक असा प्रकार घडला की उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने पक्षाने जो जे डब्ल्यू मोर्चा नेला आणि त्यात आम्हाला मोठं केविलवाणं वाटलं की स्थानिक दहा बारा कॉन्ट्रॅक्टर या त्या मोर्चाचा फिओस्को करतात. ही सर्वात मोठी दुर्दैवाची खरंच लांछनास्पद बाब आहे ही गोष्ट आहे. मग तुम्ही जनतेचा प्रश्न उपस्थित करण्यासाठी तुम्ही असे मोर्चे काढता मग ते मोर्चे कुठं विरले जातात? काल शिशिर दादांनी पण पदाचा राजीनामा दिला. काल आरपीआय वाल्यांनी पण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा जो पाठिंबा दिला होता तो पण काढून घेतला. याचा अर्थ अतुल म्हात्रे साहेब हे शंभर टक्के एकशे एक्क्याण्णव विधानसभेचे आमदार होणार या तीन मात्र शंका नाही. आणि म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण अतुल म्हात्रे यांचं काम करायचं आणि आज पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला आम्ही आज सांगतो की आमचा सर्व जनतेचा पाठिंबा हा अतुल म्हात्रे यांच्या सोबत राहील. उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो आणि सर्व माझ्यावर प्रेम करणारे या दोन्ही प्रभागातील माझे कार्यकर्ते वडीलधारी माणसं एकोणतीस तारखेला एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा मतदारसंघ पाली सुधागड रोहा या मतदारसंघाचे एकोणतीस तारखेला विधानसभेचे फॉर्म भरले. फॉर्म भरल्यानंतर आजच्या परिस्थितीचा समाजकारण आणि राजकारण समाजकारण कमी होत चाललेलं आहे आणि राजकारणाला जास्त भर दिलेला आहे. राजकारणाला भर देत असताना राजकारणाचा पण स्तर खालच्या लेवलला आहे. पेण तालुक्यातील जनता जेव्हा जेव्हा मी फिरत होतो पेणमध्ये की साहेब तुम्ही ऍक्टिव्ह केव्हा होणार? मी लोकांना सांगितलं की खऱ्या अर्थाने आता ऍक्टिव्ह होण्यापेक्षा शांत बसलेलं बरं. परंतु काही कार्यकर्ते असे आहेत की साहेब तुम्ही शांत बसलेत मग आमच्या पाठीशी कोण राहणार? आणि मग मी आज निर्णय घेतलं की आपण पुन्हा जनतेमध्ये जाऊन चांगला प्रतिनिधी निवडून द्यावं याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी कॅबिनेट मंत्री रविशेठ पाटील यांना मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही स्वतः रक्ताचं पाणी केलं. आणि त्यांना भारतीय जनता पक्षातून सर्व जनतेने निवडून दिलं. आमच्या जनतेचे एवढे दुर्दैव की गेल्या पाच वर्षामध्ये रविशेठ पाटील हे कुठेही फिरले नाही.